करू. खबालपाडचे समाजसेवक त्यांचा देखील सन्मान. या किशोरदादा म्हात्रे यांना देखील आपण सन्मानित करूयात. किशोरदादा म्हात्रे यांचा देखील सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती आपण त्यांचा देखील सन्मान करू. आणि अनिलदादा बडवी जे आयरेगावचे समाजसेवक आहेत त्यांना देखील आपण सन्मानित करू. अनिलदादा बडवी जे आयऱ्याचे आहेत या पण तुमचा देखील सन्मान आपण करू. उपस्थित सर्व मान्यवरांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. या स्पर्धेला खऱ्या अर्थानं आवर्जून तुम्ही भेट दिली, तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करू. तीस धावेची गरज आहे, पंधराची सरासरी प्रति षटकामध्ये जिथे उत्तरार्धामध्ये बनवायच्या आहेत. भरोडीचे महेश दादा भोईर यांच्याकडनं लागोपाठचे जर तीन बॉल तीन षटकार किरण म्हात्रेच्या बॅटमध्ये आले तर पाच हजार रुपयाचं कॅश प्राईज. लागोपाठ तीन बॉल तीन षटकार पाच हजार रुपयाचा cash prize. Kiran Mhatre on strike, त्याच्या जोडीला तुम्ही निकेशला पाहता. दोन्ही टीमला खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देऊयात. उपस्थित आमचे मान्यवर यांच्याकडनं या दोन्ही टीमला लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. सामन्याला आपण सुरुवात करू. पहिलाच बॉल ओमीचा, समोर किरण आहे. ऑल the carpet ball चाललाय, तुम्ही पाहता विकेट किपर स्वतः जोपर्यंत बॉल वरती जाईल, दुसरीचा प्रयत्न झालाय. जर गॅदर झाला असता ओमीला मोठी विकेट आली असती किरण म्हात्रेची, पण इथे गॅदर करता आला नाहीये ओमीला. मोठी विकेट आहे. किरण कुठल्याही क्षणाला मॅचला कलाटणी देऊ शकेल. दोन खेळायला सुरुवात केली किरणनं. धावा धावफलकावरती तुम्ही स्कोरबोर्ड वरती दोन पाहताय.
शाहूजी पाटील देखील मॅचला एन्जॉय करतात. ते चॉकलेट बॉय आहेत साहेब. जेव्हा जेव्हा क्रिकेट स्पर्धा असतात, मग पावसाळी म्हणा, टेनिस बॉल क्रिकेट म्हणा, रबर बॉल म्हणा, ते प्रत्येक समालोचकांना, प्रत्येक क्रिकेटरला चॉकलेट देते. त्यांची खऱ्या अर्थानं क्रिकेटमध्ये नवी एक चर्चा झाली. आमचे चॉकलेट बॉय शाहू पाटील, तुमचं देखील मनपूर्वक सरचे स्वागत करू. आणि धावा धावफलकावरती तुम्ही पाहता स्कोर बोर्डवरती
तीन तीन
तीन या आकड्यावरती.
दोन. निकेश.
निकेश आला लेफ्ट हँडर समोर तुम्ही त्याला पाहता. फटका चांगला, बॉल चालला बॉल लाईनच्या दिशेनं. तोपर्यंत एकच धाव एका धावेच्या बरोबरीनं. धावा धावफलकावरती पुढे जात असताना स्कोर बोर्डवरती चार या आकड्यावरती.
चार.
षटकातील पुढचा बॉल, हा बॉल खूप चांगला आहे. पडल्यानंतर बॉल खाली गेला. विकेट किपरच्या हातामध्ये बीट केला किरण म्हात्रेला. डॉट बॉल, चार धावा धावफलकावरती. जबरदस्त गोलंदाज आहे ओमी. या षटकातील दोन बॉलचा खेळ अजूनही शिल्लक आहे. पुढचा ball dancing down the ground, फटका लगावण्याचा प्रयत्न. या बॉलवरती एकच धाव.
पंचवीस बाय.
पंचवीस धावा ची अजूनही गरज आहे.
सात बॉल.
सात बॉल पंचवीस.
एक षटकार कुठेतरी. हम्म, इथेच कुठेतरी होता. इथे नाही.
फटका चांगला आहे, उडवलाय बॉल, झेलची शक्यता, पण बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, आउट ऑफ the park ठोकला षटकार. आणि धावा धावफलकावरती तुम्ही पाहता अकरा या आकड्यावरती.
अकरा.
आणि आता समीकरण बॉल शिल्लक असतील सात सहा बॉल एकोणावीसची गरज आहे अजूनही.
फोन कर ना.
पाच बॉल अठरा धावेची गरज आहे या स्पर्धेसाठी. खऱ्या अर्थानं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला दमदार आमदार राजेशदादा मोरे यांच्याकडनं. तुमचं देखील मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्या माध्यमात पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला आलंय, तुमचं देखील स्वागत करू त्यांचं पूर्ण सहकार्यांचं. पाच बॉल आणि विजयासाठी अठरा धावेची गरज आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, व्हाईट बॉलचा इशारा. बघा पंचाची कुठल्याही प्रकारचा वाद करू नका प्लीज. चला अनुमान लगेचच सामना सुरू करा. केतन लक्षात असू द्या प्लीज. षटकातील पुढचा बॉल, आडवा बाटणं खेचण्याचा प्रयत्न, एकच धाव एका धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती पुढे जात असताना स्कोरबोर्डवरती रनसंख्या
चौदा रन झाले.
चौदा. चार बॉल सोळा धावेची अजूनही गरज आहे या मॅच मध्ये. दोन षटकार एक चौकार आला. मॅच जिंकेल Waklan टीम. जर डॉट बॉल आले तर डीसीसी Morbe हा सामना जिंकेल. जर्सीच्या परिधान केल्याचं Morbe टीमनं सामना जिंकला तरी किरण म्हात्रेसाठी पाच हजार रुपयाचे पारितोषिक महेश भोईर यांच्याकडनं जे बरोडीचे आहेत.
झेलची शक्यता, मोठी विकेट आहे, झेल सोडलाय. Catches win the matches. तीन बॉल सोळा, तीन मध्ये अजूनही सोळा बनवायचे आहेत, बनवू शकतात. तीन मध्ये सोळा, तीन मध्ये आपण बावीस देखील बनताना पाहिल्या, तर एक बॉल चौदा देखील पाहिल्या, तर तीन बॉल मध्ये सोळा बनू शकतात. दोन षटकार एक चौकार. क्रिकेट असा जो खेळ ना, सड्डा जसा रंग बदलतो तसा क्रिकेट रंग बदलतो. या मॅच मध्ये मॅच कोण जिंकेल? कारण की तीन बॉल सोळा, दोन षटकार एक चौकार जरी आला तरी Waklan जिंकेल. डॉट बॉल आहे तर मात्र डीसीसी Morbe. इथे मात्र विकेट किपर बीट झाले, बॉल मागे गेला. चांगली फिल्डिंग आहे. तोपर्यंत दुसरी धाव पूर्ण केली जातीय. आणि आता समीकरण दोन बॉल चौदा, दोन मध्ये चौदा देखील बनू शकतात, कारण की समोर जो टावर आहे ना त्याला डायरेक्ट हिट झाला तर नऊ धावा आहे, म्हणजे नऊ आहे, म्हणजे होऊ शकतात आता देखील धावा.
दोन चौदा.
हे तर क्रिकेट आहे, जर तरला क्रिकेटला महत्वच नाहीये. क्रिकेट कधी कधी रंग देखील बदलतो, पण मॅच अजून संपली नाहीये. किरण बघा, तुमची स्पर्धा आहे, तुम्ही जर त्या टावरला हिट केला तर षटकार, तर तुम्हाला नववा भेटणार आहे. तिकडेच प्रयत्न आहेत, तिकडेच प्रयत्न आहेत, थोडी ताकद कमी पडली, बॉल सीमारेषा पार, षटकार आलाय. आणि आता समीकरण एक बॉल आठची गरज आहे, एक बॉल आता आठ देखील बनू शकतायत. वाईट नऊचा नाही पण तो नववा मारावा लागेल. उंच मारण्याचा प्रयत्न आणि अशा रीतीनं सामना डीसीसी Morbe संघाने जिंकलाय. तुम्ही इथे उपस्थित जाता, तुमच्या मनाच्या अंतकरणापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि आज इथे या स्पर्धेला उपस्थित दमदार आमदार राजेश दादा मोरे, तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. असंच प्रेम राहू द्या.
दोन्ही संघ या टॉस टॉस साठी या.
सचिन दादा कडू जबरदस्त पंच आहे. चला, सेमीफायनलची मॅच तुमच्या समोर आहे. डीसीसी मोरबे आणि तुर्भे. टॉस जिंकला कोणी? मोरबा का? हा, मोरबे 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 टीमच्या कॅप्टन ओमीने पुन्हा टॉस, बॅटिंग. चला, फिल्डिंग लावून घ्या लवकर लवकर. बुर्दुल संघ सुधीर आली ना पोरं? नाही तेच.